औरंगाबाद जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात शंकर पाटील नावाचा एक शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याची मुलगी सुमन ही तरुण, सुशिक्षित आणि सुंदर होती. गरिबीतूनही शंकरने आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं होतं. आता वेळ आली होती तिच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्याची, तिच्या लग्नाची. शंकरच्या मनात एकच विचार होता, माझी मुलगी मोठ्या शहरात जाऊन सुखाने राहावी. त्यामुळे त्याने औरंगाबादमध्ये राहणाऱ्या विकास मुटेकर नावाच्या तरुणाशी तिचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. विकास एका प्रतिष्ठित कंपनीत नोकरीत होता आणि त्याच्याकडे पाच एकर जमीनही होती. शंकरला विकास खूप आवडला. एक दिवस विकास सुमनला भेटण्यासाठी गावी आला. सुमनही त्याला पाहून खुश झाली. ती शिकलेली आणि सुंदर होती, म्हणून विकासही तिच्यावर मनापासून प्रेम करू लागला. तू खूप सुंदर आहेस, विकास म्हणाला. तुम्हीही खूप चांगले आहात, सुमनने मोठ्या संकोचाने उत्तर दिलं. थोड्याच दिवसात लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. शंकरने कर्ज काढून मुलीचं लग्न थाटामाटात करायचं ठरवलं. बाबा, मी नोकरी करून हे कर्ज फेडेन, सुमनने आश्वासन दिलं. नको मुली, तू फक्त सुखाने राहा, शंकर म्हणाला. लग्न झाल्यानंतर सुमन विकासबरोबर औरंगाबादला राहायला गेली. सुरुवातीचे काही दिवस सुखाचे गेले. विकास तिला प्रेमाने वागवायचा, तिच्या आवडीनिवडीचा विचार करायचा. पण हळूहळू त्याच्या वागण्यात बदल होऊ लागला. एक दिवस विकास दारू पिऊन घरी आला. त्याच्या चेहऱ्यावरचा राग सुमनला भेदून गेला. जेवण का उशिरा केलंस? त्याने ओरडत विचारलं. मी आत्ताच तयार केलंय, सुमन घाबरून म्हणाली. त्यानंतरच्या काही महिन्यात विकासच्या व्यसनाला वाढतच गेली. तो रोज दारू पिऊन घरी येई आणि सुमनवर राग काढी. कधीकधी तर तो तिला मारहाणसुद्धा करायचा. एक दिवस सुमनला कळलं की विकासच्या एका मैत्रिणीशी गैरप्रकारचे संबंध आहेत. तिने विकासला याबद्दल विचारलं तेव्हा त्याने तिच्यावरच रागाने हल्ला केला. तू माझ्या कामात हस्तक्षेप करू नकोस, असं म्हणत त्याने तिला धक्का दिला. सुमनच्या हृदयाला असह्य वेदना होत होत्या. तिने आपल्या आईवडिलांना पुन्हा फोन केला आणि मदतीची याचना केली. बाबा, मला इथे राहवत नाहीये, ती रडत म्हणाली. थोडा संयम ठेव, सर्व ठीक होईल, शंकर म्हणाला. काही महिन्यानंतर सुमनला एक मुलगी झाली. तिने आशा बाळगली की आता विकास बदलेल, पण तिच्या आशेला पंख नव्हते. विकासचे वर्तन अधिकच बिघडले. तो रोज दारू पिऊन घरी येई आणि सुमनवर अत्याचार करी. एक रात्री विकासने सुमनला इतकं मारलं की तिचं अंग अंग दुखू लागलं. ती कोपऱ्यात बसून रडत होती. तिच्या डोळ्यासमोर तिची लहान मुलगी होती. तिला वाटलं, मी माझ्या मुलीला या नरकात सोडून जाणार नाही, पण माझ्यासाठी यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. त्या रात्री सुमनने कीटकनाशक औषध पिलं. सकाळी जेव्हा घरातील लोक जागे झाले तेव्हा ती जिवंत नव्हती. तिच्या मुलीने रडत रडत आईला जागे करण्याचा प्रयत्न केला, पण आता उशीर झाला होता.
नैतिक शिक्षण. लग्नापूर्वी चांगली चौकशी करा. मुलाच्या चारित्र्याचा, व्यसनाचा आणि कुटुंबाचा शोध घेणं गरजेचं आहे. मुलीच्या तक्रारी गंभीरपणे घ्या. लग्नानंतर सर्व ठीक होईल असं समजून डोळेझाक करणं घातक ठरतं. मानसिक आरोग्यावर लक्ष द्या. नैराश्य, छळ यांना त्वरित व्यावहारिक उपाय शोधले पाहिजेत. समाजाभीतीपेक्षा मुलीचं सुख महत्त्वाचं. लोकांच्या भीतीपोटी अत्याचार सहन करणं मूर्खपणाचं लक्षण आहे. सुमनसारख्या अनेक मुली सुसंस्कृत कुटुंबात मौनपूर्वक छळ सहन करतात, पण मौन सोडलं पाहिजे. अत्याचारासाठी कधीही बहाणे नका स्वीकारू, कारण प्रेमाच्या नावाखाली छळ हा प्रेम नव्हे तर एक अपराध आहे. धन्यवाद.